आजची आपली रेसिपी आहे अगदी कुरकुरीत आणि टेस्टी असे बरबटी पालक वडे. तर येस, आज मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पालक वडे कसे बनवायचे ते सांगणार आहे. तर नमस्कार, Akshata Kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला रेसिपीकडे वळूया. 4 ते 5 तास मी इथे बरबटीच्या डाळीला छान प्रकारे भिजत ठेवलेलं होतं. त्यानंतर आपल्याला याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचे थोडी हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं आणि थोडी सोप. त्यानंतर ह्या 4-5ही पदार्थाला आपल्याला छान प्रकारे मिक्सरमधून थोडं असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी घालते थोडा असा कढीपत्ता आणि त्यानंतर या सर्व पदार्थांना छान प्रकारे मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी इथे सर्व पदार्थांना छान प्रकारे मिक्सरमधून इथे थोडं असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. अगदीच जास्त बारीकसुद्धा आपल्याला इथे वाटण तयार करायचं नाही आहे. थोडी अशी बरबटीची डाळ राहिली तरी देखील चालेल. त्यानंतर ह्या सर्व मिश्रणला छान प्रकारे एका परातीमध्ये घ्यायचे व यामध्ये घालायचे आहे पालक, कोथिंबीर व बारीक कापून घेतलेला कांदा. त्यानंतर ह्या सर्व पदार्थांना मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. त्याआधी यात मी घालते थोडी अशी हळद, लाल तिखट व थोडी असं धना पावडर. त्यानंतर आपण यात घालूया बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, बारीक काप करून घेतलेलं थोडं असं पालक व मध्यम आचेचा बारीक कापून घेतलेला कांदा. त्यानंतर पुन्हा मी येथे घालते थोडी अशी सोप व चवीनुसार मीठ घालते. त्यानंतर या सर्व साहित्यांना छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊयात. डाळ मिक्सरमधून वाटून घेताना किंवा यात साहित्य घातल्यानंतर याला मिक्स करताना कुठेही आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचे. त्यानंतर मी यात घालते थोडं असं बेसन. तर बेसन मी इथे साधारणतः 1 वाटी बेसन इथे घेतलेलं आहे आणि छान प्रकारे आपण या सर्व साहित्यांना मिक्स करून घेऊयात. हे जे वडे आहेत हे आपल्याला दोनदा तेलामधून तळून घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथम या मिश्रणचे आपल्याला अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि याला तेलामधून तळून घ्यायचे आहेत. तर याच्यामागे सुद्धा एक कारण आहे. जर आपण या मिश्रणचे डायरेक्ट वडे तयार केले तर ते अगदीच जास्त चापट होत नाहीत आणि तेलामध्ये घातल्यावर सुद्धा ते तुटतात व तेलामध्ये व्यवस्थित टाकता सुद्धा येत नाहीत. तर सर्वप्रथम आपल्याला हे जे गोळे आहेत हे तळून घ्यायचे आहेत. अगदीच मध्यम आचेवरती आपल्याला हे वडे तळायचे आहेत. अगदीच आपल्याला 50% हे वडे होऊ द्यायचे आहेत, अगदीच जास्त लालसरसुद्धा नाही. तर थोडी वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता आपले हे जे गोळे आहेत हे इथे साधारणतः 50% छान प्रकारे शिजलेले आहेत. त्यानंतर आपण याला पाण्यामध्ये घालूयात. तर ही जी ट्रिक आहे ही एकदा नक्की तुम्ही करून बघा, अगदीच परफेक्ट वडे तुमचे तयार होतील.
साधारणतः 2 ते 3 मिनटं आपल्याला ह्या वड्यांना पाण्यामध्ये ठेवायचे. त्यानंतर एका पन्नीवरती थोडं असं तेल आणि पाणी लावून घ्यायचे व त्यावरती ह्या वड्यांना छान प्रकारे प्रेस करून घ्यायचे आणि याला एक गोल शेप देऊन द्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की छान प्रकारे इथे गोल आकारामध्ये अगदी चापट वडा इथे तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला याला पुन्हा एकदा तेलामधून तळून घ्यायचं आहे. वडे तळताना अगदीच आपल्याला मध्यम आचेवरती तळायचे आहेत, अगदीच जास्त हाय फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळायचे नाही आहेत. तर थोडी वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता एक साईडनी वडा झाल्यानंतर आपल्याला याला थोडं असं पलटून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 वेळा पलटून झाल्यानंतर आपला जो वडा आहे तो असा लालसर छान प्रकारे रंग घेईल आणि आपला वडा इथे छान प्रकारे परफेक्ट तयार होऊन जाईल. तर अशाच प्रकारे मी इथे सगळे वडे तळून घेतलेले आहेत. त्यासोबत तुम्ही दही किंवा केचप किंवा हिरवी मिरची किंवा कढी देखील तुम्ही एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच अक्षता किचन मराठीला सबस्क्राईब करायला.